हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मीही मजेत आहे. आणि जेव्हापासून मी माझ्या केरळ वॅकेशनवरून आलेली आहे तेव्हापासून मला बरेच असे प्रश्न विचारले गेले आहेत की किती दिवसांचा टूर होता, खर्च किती आला, पॅकेजमध्ये काय काय इन्क्लूड होतं, बरेच असे प्रश्न आहे. सो आज थोडक्यात मी माझं टूर प्लॅनिंग तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्ही विचारलेल्या ऑलमोस्ट सगळ्या प्रश्नांची मी उत्तरे देणार आहे. तर चला मग आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर फर्स्ट टाईम कुणी व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी सांगते, मी केरळला गेलेले आणि त्याचे सगळे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की जा बघा, खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडतील. चला आता प्रश्नांथ्रू आपण हा व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे की केरळमध्ये आम्ही कुठे कुठे फिरलो. तर केरळमध्ये 5 दिवसांचा आमचा हा प्लान होता. तर 5 दिवसांपैकी 2 दिवस मुन्नार, 1.5 दिवस थेकडी आणि 1.5 दिवस ॲलेप्पीमध्ये आम्ही थांबलो. तर असा टोटल आमचा 4 नाईट 5 डेज असा प्लान होता. तुम्हाला जर जास्त दिवसांचा प्लान पाहिजे असेल तर त्यामध्ये तिरुवनंतपुरम येतं, त्यानंतर कन्याकुमारी आणि बरेच असे लोकेशन आहेत, जागा आहेत जिथे तुम्ही छान फिरू शकता. पण आम्हाला 5च दिवसांचा, 5 ते 6 दिवसांचा प्लान हवा होता, कारण रियांशच्या स्कूल मिस झालेला, त्यानंतर इतक्या सुट्ट्याही मिळाल्या नसत्या आणि जसा माझा ट्रॅव्हलिंगमध्ये जो मला त्रास होतो त्यानुसार मला 6 किंवा 5 दिवस सफिशियंट वाटतात. त्यापेक्षा जर जास्त राहिलं तर मात्र आजारी पडण्याचे चान्सेस माझे नक्कीच होऊ शकतील. त्यामुळे जेव्हाही आम्ही प्लॅन करतो तेव्हा 5 ते 6 दिवसांचाच प्लॅन असतो. तर हे जे प्रश्न आहेत की केरळमध्ये कुठे कुठे फिरलो आणि किती दिवसांचा प्लॅन होता, याची उत्तरं हीच आहे की 5 दिवसांचा प्लॅन होता आणि मुन्नार, थेकडी आणि एलेप्पी या 3 जागेवर आम्ही फिरलो. प्लस कोचीनमध्येही बऱ्याचशा जागा आहेत फिरण्यासाठी, पण जो लास्ट दिवस असतो तो दिवस जरा कमी पडतो, त्यामुळे कोचीनमध्ये तेवढं जास्त फिरता आलं नाही. पण कोचीनही थोडंफार फिरण्यासारखं आहे आणि तिथेही थोडंसं फिरलो. सो 3पेक्षा मी 4 म्हणेल की कोचीन, मुन्नार, अलेप्पी आणि थेकडी. त्यानंतरचा प्रश्न होता हा टूर प्लॅन आम्ही कसा केला. तर हा टूर प्लॅन आम्ही ट्रॅव्हल ट्रँगल यांच्या थ्रू केला आहे. एक वेबसाईट किंवा मग एक कंपनी म्हणू शकता तुम्ही त्याला. आणि हीच नाही तर ऑनलाईन जर तुम्ही बघितलं तर बरेच असे वेबसाईट किंवा कंपनी तुम्हाला मिळेल जे ट्रॅव्हल पॅकेजेस प्रोव्हाइड करतात. तर हे जे ट्रॅव्हल ट्रँगल होतं त्यांच्या थ्रू आम्ही हा पूर्ण प्लॅन किंवा पॅकेज केलेला आहे. तर ते आपल्याला एक एजंट प्रोव्हाइड करतात. तो एजंट आपल्याला आपल्या जशा रिक्वायरमेंट्स असतील त्यानुसार आपल्याला पॅकेजेस सजेस्ट करतात. म्हणजे तुम्हाला कुठल्या क्वालिटी किंवा कुठल्या टाईपचे हॉटेल्स हवे आहेत, हॉटेल हवे आहेत की रिझॉर्ट हवे आहेत, रिझॉर्टमध्येही किंवा हॉटेलमध्येही कशा टाईपच्या रूम हव्या आहेत, म्हणजे डिलक्स हवी आहे, नॉर्मल हवी आहे की सुपर डिलक्स हवी आहे, त्यानुसार तुमचे जे पॅकेजेस आहेत त्याचा खर्च डिपेंड असतो.
तर हॉटेलमध्येही 3 स्टार, 4 स्टार, 5 स्टार किंवा मग आजकाल बरेच असे बंगलोही मिळतात. जर तुम्ही मोठी फॅमिली असेल तुमची किंवा मग एकत्र तुम्ही जात असाल तर बरेचसे असे सेपरेट बंगलोही मिळतात, तिथेही तुम्ही स्टे करू शकता. तर त्याचाही खर्च वेगळा येऊ शकतो. पण मला वाटतं की जर तुम्ही कुठल्या एजंट थ्रू केलं किंवा कुठल्या कंपनी थ्रू केलं तर आपल्याला इझी जातं, कारण एवढ्या लांब फिरायचं असेल तर आपल्याला तिकडचं काहीच माहिती नसतं की तिकडे फिरण्यासारखं काय आहे किंवा कुठले हॉटेल्स चांगले आहेत. पण या ज्या कंपनीज किंवा एजंट असतात त्या हॉटेलशी किंवा जे फिरण्याचं लोकेशन असतं त्यांच्याशी कनेक्टेड असतात आणि ते सगळं आपल्याला सजेस्ट करतात की कुठे कुठे फिरायचं आहे, तुमचं हॉटेल ज्या जागी आपल्याला फिरायचं आहे त्या जागेपासून किती लांब आहे, डिस्टन्स. त्यानंतर आपण कोचीनपर्यंत जसं आम्ही गेलेलो फ्लाईटनी, त्यानंतर आम्हाला जी कार प्रोव्हाइड केलेली तीही आमच्या एजंटनीच प्रोव्हाइड केलेली, त्याचेही पैसे त्यामध्येच इन्क्लूड असतात पॅकेजमध्ये. पण जर आपण स्वतः जायचं म्हटलं तर आपल्याला कारही वेगळी करावी लागेल, त्यानंतर कुठे फिरायचं आणि काय काय फिरण्यासारखं आहे याची काहीच आयडिया नसल्यामुळे तिथे खूप जास्त स्ट्रेस येतो. ॲक्च्युली आपण हा जो इकडचा स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी बाहेर फिरायला जात असतो, पण तिकडेही आपल्याला असाच जर सेम स्ट्रेस आला की कुठे फिरायचं, काय घेऊन जायचं आणि काय काय फिरण्यासारखं आहे, हॉटेल कोणतं करायचं, कुठलं हॉटेल चांगलं आहे. कारण कधी कधी असं होतं की आपल्याला ऑनलाईन बऱ्याच अशा चांगल्या चांगल्या गोष्टी दिसतात, पण तिकडे ॲक्च्युअल सिच्युएशन आपल्याला माहीत नसते. बरेचदा असं होतं की ऑनलाईन छान दिसतं पण तिकडे रियालिटी काहीतरी वेगळीच असते. पण जर आपण एखाद्या एजंट थ्रू केलं तर आपण आपली जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार जर आपल्याला काही मिळालं नाही तर त्यांच्याशी डायरेक्ट कनेक्ट करू शकतो, कॉन्टॅक्ट करू शकतो. जसं आमचंही झालेलं, जे लास्ट रिझॉर्ट होतं त्याची जी रूम होती आम्हाला अजिबात आवडलेली नाही. त्यानंतर आम्ही एजंटला कॉल केलेला आणि त्यानंतर मग आम्हाला आमची रूम अपग्रेड करून मिळाली, तो ती तुमच्याशी मी शेअर केलीच होती. सो असं असल्यामुळे मला तरी असं वाटतं की आपण स्वतः केल्यापेक्षा येस, जर तुम्ही त्यामध्ये प्रो असाल, तुम्हाला सगळ्या प्रकारचं नॉलेज असेल किंवा मग तुम्ही आधी त्या ठिकाणी गेला असाल तर तुम्ही स्वतःही करू शकता, कारण पॅकेजमध्ये बराचसा फरक पडतो. एजंट जर असेल तर त्यांची फीस वेगळी असते, आता ती सांगायची गरज नाही आहे, त्यामुळे आपला खर्च जो आहे तो ऑटोमॅटिक वाढणारच. जर आपण स्वतः केलं तर थोडा खर्च कमी होऊ शकतो. पण आम्ही आमचं प्लॅनिंग हे ट्रॅव्हल ट्रायंगलवरून केलेलं. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि फक्त या प्लॅन्ससाठीच नाही तर तुम्हाला इतर कुठलेही प्लॅन करायचे असतील तर त्यासाठीही तुम्हाला जी काही मी आता माझा एक्सपिरियन्स किंवा जे काही प्रश्न तुमच्याशी शेअर करते आहे, उत्तरं शेअर करते आहे, त्याचा नक्कीच उपयोग होईल. नंतरचा प्रश्न होता की आमच्या पॅकेजमध्ये काय काय इन्क्लूड होतं. तर आमच्या पॅकेजमध्ये एअर तिकीट्स इन्क्लूड होते, त्यानंतर हॉटेल आणि आम्ही रिझॉर्ट आणि 4 स्टार हॉटेल्स बुक केलेले. त्यानंतर आमच्या पॅकेजमध्ये हॉटेलमधला जो ब्रेकफास्ट होता तो इन्क्लूड होता. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही लंच आणि डिनर इन्क्लूड करू शकता, दोनपैकी एकच होतं. कारण कसं होतं, हॉटेल आपल्याला लगेच ब्रेकफास्ट केल्यानंतर सोडायला पाहिजे असतं, कारण फिरायचं असतं. सकाळी सकाळी निघालो की मग आपण पूर्ण दिवसभर आपल्याला मोकळा मिळतो फिरण्यासाठी. लंच हा ऑलमोस्ट आपण बाहेरच करतो. डिनर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही हॉटेलमध्ये करू शकता, पण आम्ही डिनरही त्यामध्ये इन्क्लूड केलेला नव्हता. कारण कसं होतं की आपण दिवसभरात काही ना काही खाणं होतं किंवा मग लंचमध्येच कधी कधी इतका उशीर होऊन जातो, जसं 4 वगैरे वाजायचे आणि त्यानंतर डिनरमध्ये अगदी लाईट जेवण जेवायचं असायचं. माझं तर असं व्हायचं की मला जर त्रास झाला तर मी जेवायचीही नाही रात्री, किंवा मग अगदीच कमी जेवले. त्यामुळे आम्ही डिनर इन्क्लूड केलं नव्हतं आणि त्यामुळेही पॅकेजमध्ये थोडासा फरक पडलेला. पण मोस्टली फिरायला जात असाल तर डिनर तुम्ही इन्क्लूड करू शकता, कारण रात्री आल्यानंतर आपण हॉटेलमध्ये येतो, सो आरामात आपल्याला जेवता येतं. पण त्यानंतर आमच्या पॅकेजमध्ये कोचीनपर्यंत आम्ही फ्लाईटनी गेलेलो. त्यानंतर जी आम्हाला कार मिळाली ती इन्क्लूड होती. म्हणजे सगळं जे आम्ही काही फिरलो ते पूर्ण जो आम्हाला कार जी प्रोव्हाइड केली होती त्या कारनीच फिरलो. तर जर तुम्हाला जर तुमची मोठी फॅमिली असेल तर तुम्ही इनोवा वगैरे बुक करू शकता, त्यामुळेही खर्च कमी येतो. आम्ही एक सेपरेट कार बुक केलेली, त्याचा खर्च वेगळा आलेला. सो पूर्ण पॅकेजचा खर्च किती आला आहे हे मी पुढे सांगणारच आहे. पण पॅकेजमध्ये ओव्हरऑल आमच्या हॉटेल्स, ब्रेकफास्ट, एअर तिकीट्स आणि जी कार होती कोचीनपासून जी आम्हाला मिळालेली पुढचे 4 ते 5 दिवसांसाठी ती इन्क्लूड होती. तर पुढचा प्रश्न आहे की केरळमध्ये गेल्यानंतर एक्स्ट्रा खर्च किती येतो. तर आता एक्स्ट्रा खर्च किती येतो हे मी असं सांगू शकणार नाही, पण येस, केरळमध्ये फिरताना गाईडचा खर्च हा अजिबात लागत नाही. त्यानंतर जिथे आपण जातो त्याची सगळ्याची एंट्री फी असतेच. आता आपण तिथेच नाही, इथेही कुठे गेलो तर एंट्री फीज असतेच. तर एंट्री फी मिनिमम 500, 1000 अशा प्रकारची असते. तर एक्स्ट्रा खर्च हा आपल्यावर डिपेंड असतो की किती येणार. मग आमचा खर्च किती आला एक्स्ट्रा हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगणार आहे. सो एक्स्ट्रा खर्च किती येणार हे पूर्णपणे आपल्यावर डिपेंड असतो. आपली शॉपिंग, त्यानंतर जेवणाचा खर्च, आपल्याला जर काही ॲक्टिव्हिटी करायची असेल त्याचे चार्जेस वेगळे असतात, तो खर्च, सो असा ओव्हरऑल खर्च येऊ शकतो. तो असतो एक्स्ट्रा खर्च. गाईडचा खर्च वाचतो कारण तिथे गाईडची अजिबातच गरज नाही आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की केरळला ट्रेननी जाता येतं का? तर येस, ट्रेननी जाता येतं. I think कोचीनपर्यंत ट्रेन जाते, पण आम्हीही सर्च केलेली ट्रेन, पण ट्रेनचा जो ट्रॅव्हल टाईम आहे तो 54 आवर्सचा होता.
54 आवर्स म्हणजे 2 दिवसांपेक्षाही जास्त. येस, 2 दिवसांपेक्षा जास्त. सो खर्च जरी कमी येत असला तरी वेळ मात्र खूप जास्त जातो आणि वेळच आजकाल कुणाकडे नाही आहे. सो ट्रेननी जर तुम्ही कम्फर्टेबल असाल, तुमच्याकडे वेळ असेल तर नक्कीच तुम्ही ट्रेननी जाऊ शकता. त्याचा ऑफकोर्स खर्चही कमी येईल आणि ओव्हरऑल पॅकेजमध्येही खूप फरक पडेल. पण ट्रेननी जरी गेलात त्यानंतरची जी जर्नी असते, म्हणजे कोचीनपर्यंत गेलात त्यानंतर तुम्हाला कार किंवा म्हणजे जास्त लोकं असतील तर ट्रॅव्हलर किंवा इनोवा वगैरे बुक करावीच लागेल, कारण त्यानंतरची जी जर्नी आहे ती वेगळी असते आणि ती आपल्याला बाय कारच करावी लागेल. सो जर तुम्ही स्वतःचं स्वतः करत असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला आधी चेक कराव्या लागतील, व्यवस्थित इन्फॉर्मेशन घ्यावी लागेल आणि त्यानुसारच कराव्या लागतील. सो आमच्याकडे वेळ नव्हता, रियांशच्या स्कूल होत्या, ऑफिसला सुट्टी नव्हती आणि माझ्याकडनं म्हणजे माझ्याकडनं काय रियांशकडनंही आमच्या सगळ्यांकडनंही सगळ्यांकडनंच एवढा वेळ ट्रेन ट्रॅव्हल झाला नसता. सो आम्ही फ्लाईट प्रिफर केली आणि फ्लाईटचा जो ट्रॅव्हल टाईम आहे तो मी तुमच्याशी शेअर केलेला. अगदी 1.5 ते 2 तास लागतात फक्त, म्हणजे फ्लाईट टाईम जर आपण पकडला तर ओव्हरऑल टाईम ऑफकोर्स जास्तच लागतो, कारण 2 तास अगोदर जावं लागतं आणि घरून निघण्यापासनं वेळ जास्तच लागतो. पण ॲक्च्युअल ट्रॅव्हल टाईम हा फ्लाईटचा फक्त 1.5 ते 2 तास आहे आणि तोच ट्रेनचा बघितला तर जवळपास 50-54 तास लागतात. पण ट्रेन तुम्ही जाऊ शकता. बरेचसे असे असतील की जे ट्रेन प्रिफर करतात ज्यांना फ्लाईट सूट होत नाही किंवा मग तेवढं खूप जास्त खर्च आल्यापेक्षा आपल्याला कमी खर्चात करायचं असेल तर ट्रेननीही तुम्ही जाऊ शकता. त्यानंतरचा खूप जास्त विचारलेला प्रश्न म्हणजे टूरचा ओव्हरऑल खर्च किती आला. तर आमचा आता 3 टप्प्यांमध्ये मी सांगते. एअर तिकीट्सचा खर्च आमचा 30,000 आला. त्यानंतर म्हणजे तिघांचीही, आता रियांशचीही सेम तिकीट लागते एअर तिकीट, सो तिघांचा खर्च येण्या जाण्याचा दोन्ही साईडचा फ्लाईटचा खर्च 30,000, म्हणजे जर एकाचा खर्च पकडला तर 10,000. त्यानंतर हॉटेल्स जा किंवा मग हॉटेल्स आणि कार दोन्ही मिळून याचा खर्च होता 37,000. सो तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर किती होतं ते 67. आणि त्यानंतरचा जो खर्च येतो तो अदर ॲक्टिव्हिटीज, म्हणजे बोटिंग करायची असेल किंवा मग वंडर व्हॅलीमध्ये आम्ही गेलेलो, अदर ॲक्टिव्हिटीज, एलिफंट राईड, दुसरी कुठली राईड असेल ती, त्यानंतर जी काही शॉपिंग आपण करतो ती, त्यानंतर जेवणाचा खर्च, कारण आमच्या पॅकेजमध्ये लंच आणि डिनर इन्क्लूड नव्हता त्याचा खर्च. तर पूर्ण जर असा खर्च इन्क्लूड केला तर आम्हाला 85,000 असा खर्च आला. पण डिपेंड करतं की तुमचं पॅकेज कोणतं आहे, तुम्ही हॉटेल्स कोणते बुक केलेत, तुमचा जेवणाचा खर्च, तुम्ही शॉपिंग काय काय केलीत, यावर सगळं डिपेंड असतं. पण आमचा ओव्हरऑल खर्च हा 85,000 आला 5 दिवसांचा.
तर आता सगळ्यात शेवटचा प्रश्न तो म्हणजे केरळ आम्हाला कसं वाटलं. तर तुम्ही व्हिडिओज बघितले असतील तर त्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल की खूप छान आहे. अगदी अजिबातच पोल्युशन नाही आहे, ट्रॅफिकही इतकं कमी आहे आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ, नारळाची झाडं, केळींची झाडं आणि सगळीकडे जी चहाची झाडं असतात ती त्याचीच शेती आहे. काय म्हणतात त्याला, पायनॅपलचं झाड किंवा मग झाडच म्हणणार आता ते आम्ही कधीच बघितलं नव्हतं. त्याची शेती बघितली, चहाची शेती बघितली. केळीचे जे झाड होते त्याला ॲक्च्युअल केळी लागलेली, तीही रियांशनी कधी पाहिली नव्हती, ती पण बघितली. आणि नारळांची झाडं तर सगळीकडेच होती. तर खूप छान आहे. आणि आपण या मेट्रो सिटीजमध्ये राहतो जिथे पोल्युशन, नॉईज पोल्युशन, खूप जास्त धूळ आणि या सगळ्यांपासून कंटाळून आपल्याला ना छान कुठेतरी असं छान थंड आणि नेचरमध्ये जायचं असं वाटत असतं. सो त्यासाठी केरळ मला खूप छान वाटलं. मस्त पहाडी एरिया आहेत, सगळीकडे वॉटरफॉल आहेत. आणि केरळला जायचं असेल तर बेस्ट जो टाईम आहे जाण्याचा तो आहे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी. पण आम्हाला जानेवारी महिन्यात पॉसिबल नव्हतं जाणं, म्हणून आम्ही फेब्रुवारी केलं. पण तरीही क्लायमेट अगदी मस्त होतं, गार होतं, पहाडी एरिया असतो, सगळीकडे झाडंच झाडं, खूप छान आणि खूप मस्त गेलेत जे काही 4 ते 5 दिवस गेले. जर तुम्हाला केरळला जायचं असेल तर आत्ता प्लॅन करू नका, जे मी सांगितलेत ऑफकोर्स. आणि असं म्हणल्यापेक्षा ना, जर तुम्हाला जायचं असेल तर कधीही जा, कुठलाही ऋतू किंवा कुठलाही उन्हाळा, हिवाळा, पावसाळा बघू नका, बॅग भरा आणि निघा. शेवटी मी असंच म्हणेल, कारण प्लॅनिंग करतो आणि ते फसतं आणि नंतर कधीच जाणं होत नाही. त्यापेक्षा जेव्हा जायला मिळेल तेव्हा बॅग भरायची आणि निघायचं. तर असं ओव्हरऑल सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुमची दिलेली आहेत. आणि या व्यतिरिक्तही जर अजून काही तुमचे प्रश्न असतील किंवा आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा, तिकडे मी नक्की उत्तर देईल. तर असं होतं माझं ओव्हरऑल पॅकेज, माझा एक्सपिरियन्स आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे. तर I hope सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. सो व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या घेऊन येईल एक छानसा नवीन ब्लॉग. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा. Bye bye. आणि जर केरळचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की जा बघा, खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडतील. चल बाय बाय.